आता 50 कोटी रुपयाचा बोजा पडतोय सरकारवरती.
Gopichand Padalkar एसटी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करणार असं एसटी कर्मचाऱ्यांना वाटतंय, कारण पडळकरांनी एसटी कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि आज रात्रीपासून पूर्ण बस डेपो बंद करा असे देखील आवाहन केले आहे. पण त्यांचं म्हणणं असं आहे की एसटी कर्मचाऱ्यांचा पगारवाढ केल्यास सरकारवर फक्त 50 कोटीचा बोजा पडतो. खरं तर असं बोलणं फार चुकीचं आहे, कारण सरकारी कर्मचाऱ्यांपेक्षा निम्मा पगार देखील एसटी कर्मचारी सध्या उचलत नाहीये. मग 50 कोटी बोजा कसा पडेल? एसटीतला जुना कर्मचारी जर 40,000 रुपये पगार उचलत असेल तर राज्य शासनाचा त्याच पदाचा जुना कर्मचारी 80,000पेक्षाही जास्त पगार उचलतो. तर मग कर्मचाऱ्यांनो तुम्हीच सांगा, 50 कोटींनी एसटी कर्मचाऱ्यांचे भागेल का? कमीत कमी 35 ते 40% पगारवाढ पाहिजे. परंतु gopichand padalkar हे सरकारमधील असल्यामुळे ते सरकारला वाचवण्याचेच काम करतील असं कर्मचाऱ्यांना कळून चुकलंय. कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे, पडळकर साहेब तुमची एसटी मध्ये एक संघटना आहे आणि त्या संघटनेची मुख्य मागणी आहे 7वा वेतन आयोग. मग तुम्ही त्या 7व्या वेतन आयोगावर चर्चा करा. बाकी 50 कोटी लागतील की 400 कोटी लागतील की 600 कोटी लागतील याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. जो राज्य शासकीय कर्मचारी पगार उचलतो तोच एसटीचा कर्मचारी पगार उचलला पाहिजे याची फक्त काळजी घ्या. मग तुम्हाला कळेल की एसटी कर्मचाऱ्यांची जर पगारवाढ केली तर 50 कोटी रुपये लागतात का त्यापेक्षा जास्त लागतात. जर तुमच्या मनात असेल की 1-2 हजार रुपये पगारवाढ करून एसटी कर्मचाऱ्यांना शांत करायचं तर कृपा करून तसं काही करू नका. एकतर एसटी कर्मचारी खूप कष्ट करतो, त्या कष्टाच्या मानाने त्याला पगार नाहीये, त्यामुळे तुम्ही आडकाठी होऊन मध्ये येऊ नका. तुमची मागणी 7व्या वेतन आयोगाची आहे, तीच मागणी तुम्ही करा. बाकी कृती समिती त्यांच्या पद्धतीने कार्य करतच आहे. कृती समितीची मागणी आहे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे एसटी कर्मचाऱ्यांचे पगार झाले पाहिजे. म्हणजेच एसटी कर्मचाऱ्याचा जो बेसिक आहे तो बेसिक राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बेसिक एवढा झाला पाहिजे. हीच मागणी सर्व एसटी कर्मचाऱ्यांची देखील आहे. फक्त पडळकर साहेब तुम्हाला विनंती आहे, 50 कोटीमध्ये गुंडाळून एसटी कर्मचाऱ्यांना 1000-2000 रुपये देऊन शांत करण्याचं काम करू नका. एकतर बऱ्याच दिवसांपासून एसटी कर्मचारी आज एकवटलेला आहे, त्यामुळे त्यांना तुम्ही वेगळी दिशा देऊ नका, हीच विनंती. तसंही तुम्ही म्हणला आहात की एसटी कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, मग तुम्ही फक्त पाठिंबा दर्शवा. कृती समिती त्यांच्या पद्धतीने काम करतच आहे. जर कृती समितीने तसे केले नाही तर मग हे एसटी कर्मचारी कोणाचंच ऐकत नाहीत हे तुम्हाला देखील माहीत आहे आणि सरकारला देखील माहीत आहे. फक्त यावेळी तरी फसवा फसवीचं राजकारण झालं नाही पाहिजे, हीच एसटी कर्मचाऱ्यांची अपेक्षा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास सर्व एसटी कर्मचाऱ्यांना शेअर करा. तुम्ही जर एसटी कर्मचारी असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.